जय शारदे वागीश्वरी, जय शारदे वागीश्वरी, विधिकन्यके विद्याधरी, वागीश्वरी वागीश्वरी।
जय शारदे वागीश्वरी, जय शारदे वागीश्वरी।
ज्योत्स्ने परी कांती तुझी, ज्योत्स्ने परी कांती तुझी, मुखरम्य शारद चंद्रमा, ज्योत्स्ने परी कांती तुझी, मुखरम्य शारद चंद्रमा, उजळे तुझ्या हास्यातुनी, उजळे तुझ्या हास्यातुनी, चारी युगांची पौर्णिमा, तुझी या कृपेचे चांदणे, तुझी या कृपेचे चांदणे, नित वर्षु दे आमुच्या शिरी, नित वर्षु दे आमुच्या शिरी।
वागीश्वरी जय शारदे वागीश्वरी।
काही आलंय पुस्तकात, मी वाचते, मी तेच पाठांतर करते. तुम्ही त्या गोष्टी, ते कन्सेप्ट समजून घ्या की एक्झॅक्टली ते काय आहे काय नाही आहे. मॅडम तुम्हाला आहेत हेल्प करायला. तुम्ही कन्सेप्ट समजला की तुम्हाला काहीच रटाफिकेशनची गरज नाही आहे, तुम्हाला पाठांतराची गरज नाही आहे, ते तुमच्या ऑटोमॅटिकली दिमागामध्ये सगळं फिक्स होईल. फक्त एवढंच बोलायचं आणि जागतिक महिला दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा. असेच अभ्यास करा असे. आणि मी आता इंजिनियर आहे, मी खूप चांगल्या कंपनीत खूप चांगल्या पदावर आहे. मी तुम्हाला हीच रिक्वेस्ट करते की तुम्हीही शिका, तुम्हीही चांगल्या पदावर जावा. आता तुम्हाला माहीत आहे की आता आपल्या वुमेन्स खूप क्षेत्रामध्ये खूप पुढे आहेत. काही काही कंपनीच्या त्या CEO आहेत, MD आहेत, म्हणजे त्या कंपनीच्या मालक आहेत. सो तुमच्याकडून हीच अपेक्षा आहे की तुम्हीही तसंच शिका, तुम्ही चांगल्या पदावर जावा, तुम्ही कोणत्या तरी शाळेच्या प्रिन्सिपल बना, कोणत्या तरी शाळेच्या टीचर बना. It's not all about की तुम्ही काहीतरी छोटं मोठं काम करताय, तुमच्या काही छोट्याशा चुकीमुळे, लाईक तुम्ही आता गार्डनमध्ये जाता, तुमचा अभ्यासावरून फोकस जातो. सो तुमचा फोकस ते नाही गेलं पाहिजे. तुम्ही शाळेत आले पाहिजे, शाळा शिकली पाहिजे, सो that तुम्ही मॅमसारखा किंवा तुमच्या मम्मीचंही उदाहरण घेऊ शकता. तुमची मम्मी कुठेतरी जाऊन काम करते का? कारण त्यांना शिक्षण अपुरं पडलं. सो तुम्हाला ती उणीव नाही भासली पाहिजे. तुम्ही चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे आणि चांगल्या कंपनीमध्ये गेलं पाहिजे. आता आपल्या पाटसाईडमध्ये तुम्ही बघता खूप जणांच्या आई वडील अशा घरकामाला जातात, किती काम करतात, तुमच्यासाठी कष्ट करतात, त्या 4-5 ठिकाणच्या कामं करतात. तुम्हाला तो कळलं पाहिजे ना, माझी आई हे करते माझ्यासाठी, तर मी हे सगळं नाही केलं पाहिजे. मला माझ्या टीचरांनी मला स्वतः सांगितलं की तू 10वी, 8वी ते 10वी आपल्या खालच्या शाळेत कर. कारण मला खूप साऱ्या मैत्रिणी आहेत त्या गव्हर्नमेंट स्कूलमध्ये नाही गेल्या, त्या प्रायव्हेट स्कूलमध्ये गेल्या. त्यांना असं वाटलं की प्रायव्हेट स्कूलमध्ये चांगलं शिकवलं जातं. ते असं काही नसतं, ते आपल्यावर असतं. आपण किती चांगलं शिकतो, किती चांगलं त्याच्यावरून आपला उद्धार होतो, ते महत्त्वाचं आहे. मी त्या शाळेत शिकली, मी आता इंजिनियर आहे. आणि जे माझ्यासोबत प्रायव्हेट शाळेत शिकले ते कोणाच्या तरी घरी घरकाम करतात. मी हे नाही बोलत आहे की कंपॅरिझन करते, it's all about तुम्ही किती फोकसली काम हे करता, अभ्यास करता. मी अभ्यास केला म्हणून मी चांगल्या पदावर काम करते. तिने अभ्यास केला असता तर तिनेही तेच केलं असतं. तुमचे आई वडील तुम्हाला गव्हर्नमेंट स्कूलमध्ये टाकत आहेत तर काही आलंय पुस्तकात, मी वाचते, मी तेच पाठांतर करते. तुम्ही त्या गोष्टी, ते कन्सेप्ट समजून घ्या की एक्झॅक्टली ते काय आहे काय नाही आहे. मॅडम तुम्हाला आहेत हेल्प करायला. तुम्ही कन्सेप्ट समजला की तुम्हाला काहीच रटाफिकेशनची गरज नाही आहे, तुम्हाला पाठांतराची गरज नाही आहे, ते तुमच्या ऑटोमॅटिकली दिमागामध्ये सगळं फिक्स होईल. फक्त एवढंच बोलायचं आणि जागतिक महिला दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा. असेच अभ्यास.